प्रतिक्रिया होती की सर, इथं तुम्ही विक्रमी उत्पादन घेतलं तर इथं व्यवस्थापन काय केलं, खास करून तुम्ही रासायनिक खत जे दिलं किंवा खत व्यवस्थापन केलं ते कशा पद्धतीने केलं. सुरुवातीला हा प्लॉट असा होता मित्रांनो, आपण हा ड्रीपवर लागवड केली, म्हणजे ड्रीपची जी नळी आहे ती मधोमध आहे आणि दोन्ही साईडला दोन तास टाकलेले आहे मक्याचे. तर हे अशा पद्धतीने याची आपण पेरणी केली होती. ही कंडिशन येईपर्यंत आपण रासायनिक खताच्या मात्रा पूर्ण केल्या होत्या. नंतर वेळोवेळी मी या प्लॉटला व्हिजिट करून मकाची पिकाची जी काही आहे कंडिशन ती बघितली. याच्यावर अळीचा खूप प्रादुर्भाव असतो मित्रांनो, तर आपल्याला अळी व्यवस्थापन करणं पडते. तसेच मका टवटवीत राहायला पाहिजे. या कंडिशन मध्ये मित्रांनो आपण पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थितरित्या चालू ठेवलं, त्यावेळेस हा मका असा दिसला असेल तर सुरुवातीला माती परीक्षण महत्वाचं आहे. आणि ज्या शेतकरी मित्रांनी माती परीक्षण केलं नसेल तर या वर्षी तुम्ही अंदाजे रासायनिक खत देऊ शकता. एक एकराला एक बॅग DAP पहिला डोस आणि 25 किलो म्युरेट ऑफ पोटॅश असं एक एकराला खत द्यायचं. तर हे तुम्ही लागवडीनंतर 10 दिवसाच्या अंतराने, म्हणजे लागवडीनंतर 10 ते 12 दिवसाने आपल्याला हा पहिला हा डोस द्यायचा आहे. आपल्याला जो दुसरा डोस द्यायचा आहे तो द्यायचा आहे क्रॉपटेक. त्यामध्ये क्रॉपटेकमध्ये 8-21-21 याच्यामध्ये मित्रांनो चार प्रकारचे सूक्ष्म द्रव्य पण येतात, ते पण मका पिकाला खूप मदत करतात. तर याचा डोस आपल्याला हा 40 किलोची बॅग येते मित्रांनो, तर एक एकराला आपल्याला हे 60 किलो द्यायचा आहे. तर हा दुसरा डोस आपल्याला लागवडीनंतर 10 ते 12 दिवसांनी पहिला डोस दिल्यानंतर तिथून आपल्याला 20 दिवसांनी हे खत द्यायचं आहे. तर हे असं दुसरा डोस राहील आपला. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला तिसरा डोस द्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण मक्याला क्रॉपटेक देणार आहोत, पण कोणतं देणार आहोत? 9-24-24. आणि याच्यामध्ये चार प्रकारचे सूक्ष्म द्रव्य येतात, तर हे पण आपल्याला 60 किलो द्यायचं आहे एक एकराला. आणखी याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला युरियाची एकरी एक बॅग द्यायची आहे या तिसऱ्या डोस सोबत. असं जर व्यवस्थापन केलं तुम्ही तर छान रिझल्ट येतो. तसेच मध्यम प्रकारची जमीन असेल, हलकी असेल तर जो सेकंड डोस सांगितला मी 8-21-21चा, त्यावेळेस मी तुम्हाला युरियाची जर गरज आपल्या शेतामध्ये दिसत असेल तर युरियाची एक बॅग टाकायची आहे. असं व्यवस्थापन करायचं आहे, तेव्हा मित्रांनो आपल्याला चांगला छान रिझल्ट मिळतो. तर अंकित भाऊने एकदम विक्रमी उत्पादन घेतलं. तुम्ही बघू शकता कणसाची साईज कशी होती आणि पूर्ण युट्यूबवरती आपला व्हिडिओ आहे, त्यावेळेस विक्रमी उत्पादन निघते.